शिवाजी महाराजांच्या पाळीव कुत्र्याची गोष्ट खोटी आहे का वंशज संभाजीराजे छत्रपती यांनी सत्य सांगितले एस आय धोरणानुसार शंभर वर्षापेक्षा जुन्या संरचना जतन केल्या जातात वाघ्या कुत्र्याला असा दर्जा मिळण्यापूर्वी त्याच्या स्मारकाची रचना काढून टाकावी असे संभाजीराजे म्हणाले शिवाजी महाराजांच्या पाळीव कुत्र्याची कहाणी खूप प्रसिद्ध आहे पण आज त्यांच्याच वंशजांनी त्यावर प्रश्न उपस्थित केले आहेत शिवाजी महाराजांबद्दल अनेक कथा आहेत पण एक कथा त्यांच्या पाळीव कुत्र्याशी संबंधित आहे त्याचे नाव वाघ्या असल्याचे सांगितले जाते लोककथेनुसार वाघ्या हा एक निष्ठावंत आणि शूर कुत्रा होता जो नेहमीच शिवाजी महाराजांसोबत राहत असे एकदा शिवाजी महाराज त्यांच्या राजवाड्यात झोपले होते तेव्हा वाघ्या त्यांच्या शेजारी झोपला होता अचानक एका शत्रु सैनिकाने राजवाड्यात घुसून शिवाजी महाराजांवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला परंतु वाघ्याने त्याला पाहिले आणि भुंकून शिवाजी महाराजांना जागे केले शिवाजी महाराजांनी वाघ्याचा इशारा ऐकला आणि सैनिकाला ठार मारले यानंतर शिवाजी महाराजांनी वाघ्याच्या शौर्याचे कौतुक केले आणि त्याला बक्षीस दिले वाघ्याबद्दल मतभेद वाघेची वाघ्याच्या निष्ठेची आणि शौर्याची कहाणी अजूनही प्रसिद्ध आहे आणि लोक त्याला एक खरा आणि निष्ठावान पाळीव प्राणी म्हणून आठवतात वाघ्या हा मिश्र जातीचा कुत्रा होता जो शिवाजी महाराजांनी पाळला होता असे म्हटले जाते असे म्हटले जाते की छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर त्यांच्या अंत्यसंस्काराच्या वेळी वाघ्याने त्यांच्या चितेत उडी मारून स्वतःला जाळून घेतले याच कारणास्तव रायगड किल्ल्यातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीजवळ वाघ्याचा पुतळा बसवण्यात आला संभाजी ब्रिगेडच्या कथित सदस्यांनी निषेध म्हणून वाघ्याचा पुतळा काढून टाकला असला तरी नंतर तो पुन्हा बसविण्यात आला शिवाजी महाराजांचे वंशज काय म्हणाले आता माजी राज्यसभा सदस्य आणि कोल्हापूर राजघराण्याचे वंशज संभाजीराजे छत्रपती यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना रायगड किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीजवळील कुत्र्याचे स्मारक हटवण्याची विनंती केली आहे बावीस मार्च रोजी लिहिलेल्या पत्रात त्यांनी आग्रह धरला होता की यावर्षी एकतीस मे पूर्वी कुत्र्याचे स्मारक काढून टाकावे पत्रात म्हटले आहे की काही दशकांपूर्वी सतराव्या शतकात छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी असलेल्या रायगड किल्ल्यावर त्यांच्या समाधीजवळ वाघ्या नावाच्या कुत्र्याचे स्मारक बांधण्यात आले होते त्यात म्हटले आहे की तथापि शिवाजी महाराजांच्या पाळीव कुत्र्याचे नाव वाघ्या असल्याचा कोणताही कागदोपत्री पुरावा नाही असा कोणताही पुरावा नसल्याने हे किल्ल्यावरील अतिक्रमण आहे जे कायदेशीररित्या वारसा वास्तू म्हणून संरक्षित आहे असा दावा त्यांनी केला भारतीय पुरातत्व कुत्र्याच्या अस्तित्वाचा कोणताही पुरावा पुरावा किंवा लेखी नाही माजी खासदार म्हणाले हे दुर्दैवी आहे आणि महान शिवाजी महाराजांच्या वारसा वारशाचा अपमान आहे एस आय धोरणानुसार शंभर वर्षापेक्षा जुन्या संरचना जतन केल्या जातात वाघ्या कुत्र्याला असा दर्जा मिळव मिळण्यापूर्वी त्याच्या स्मारकाची रचना काढून टाकावी असे संभाजीराजे म्हणाले